छत्रपती शिवाजी महाराज. राजे असंख्य झाले आजवर, शिवबा समान ना कुणी, गर्व असे ज्याच्या महाराष्ट्राला ते एकच आपले शिवछत्रपती, राजे छत्रपती. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम आज साडेतीनशे वर्षानंतरही आपल्या प्रत्येकाच्या मनावर राज्य करणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझे मनपूर्वक वंदन आणि तुम्हा सर्वांनाही माझा नमस्कार. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस उजाडला आणि पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज या शिवरत्नाचा जन्म झाला. सर्व वातावरण जसे आनंदाने भरून आले. जिजाऊंनी पाहिलेले हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यांना पुत्ररत्न मिळाले, त्यांना त्यांचा शिवबा मिळाला. न भूतो न भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती. जिजाऊ मासाहेबांच्या देखरेखीखाली शिवरायांवर योग्य संस्कार झाले. जिजाऊ मासाहेबांनी शिवरायांना जे स्वप्न दाखवले त्याचप्रमाणे शिवरायांनी घोडदौड केली. स्वराज्याच्या रक्षणार्थ त्यांना त्यांनी अनेक शत्रूंशी तुफान लढा दिला. त्यावेळी त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले, पण ते किंचितही डगमगले नाहीत. उलट त्यांनी स्वराज्य निर्मितीचे कार्य अविरतपणे चालू ठेवले. त्यावेळी शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचे काम हाती घेतले आणि त्यांनी आपल्यासोबत हत्तीच्या ताकदीचा एक मावळा पारखून आपल्यासोबत घेतला. पहाडासारख्या छातीचे बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभूंचे नाव उच्चारताच अंगावर शहारे उमटतात असे बाजीप्रभू. विशाळगड पावनखिंडीतला त्यांनी दिलेला लढा आठवला म्हणजे समाजात बाजीप्रभू कोण होते असे तानाजी मालुसरे, जीवा महाला, सूर्याजी, मुरारबाजी, शिवा काशीद, नेताजी पालकर, प्रतापराव गुजर, कोंडाजी फर्जंद तसेच मुस्लिम समाजाचे मावळेही शिवरायांसोबत होते. सिद्धी हिलाल, मदारी मेहतर, सिद्धी इब्राहिम हा तर शिवरायांचा अंगरक्षक होता. असे अनेक मावळे शिवरायांसोबत होते आणि नुसते सोबत नव्हते तर जीवाला जीव देणारे होते. आठवावा तो प्रताप, आठवावे ते मावळे. मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन दिली मनाला उभारी, झाले घोड्यावरती स्वार, केली हर हर महादेव गर्जना आणि पुन्हा फिरून नाही पाहिले मागे. केले जीवाचे रान, राखला शिवरायांचा मान, जीवाला जीव देत उभे केले स्वराज्य. असे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आग्र्याहून शिवरायांची सुटका, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, प्रतापगडावरील पराक्रम, तानाजी मालुसरे यांचा प्रताप, गड आला पण सिंह गेला, पन्हाळ्याला वेढा, मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन बाजीप्रभूंनी अडवलेली पावनखिंड असे अनेक पराक्रम वाखाणण्याजोगे आहेत. शिवाजी महाराज हे फक्त नुसते राजे नव्हते तर ते एक युगपुरुष होते. प्रजेचा व्यथा ते जाणत होते, म्हणूनच त्यांना जाणता राजा असेही म्हटले जाते. प्रजेवर अन्याय करणाऱ्यांना त्यांनी चोख शिक्षा दिली आणि जीवाला जीव देणाऱ्यांवरही तितकेच प्रेम केले. शिवरायांनी कर्तव्यदक्ष भूमिका पार पाडली. शिवरायांनी शक्ती बळापेक्षा युक्तिबळाला जास्त प्राधान्य दिले. स्वराज्याच्या गवताच्या काडीलाही त्यांनी धक्का लागू दिला नाही. स्त्रियांचा आदर, वडीलधाऱ्यांची कदर, शत्रूचा काळ, मावळ्यांचा जीव की प्राण, जिजाऊंचा धुरंधर छत्रपती शिवराय.
दुर्दैवाने छत्रपती शिवरायांनी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी अखेरचा श्वास घेतला आणि एक महान योद्धा काळाच्या पडद्याआड झाला. आदर्श, कर्तव्यदक्ष, पराक्रमी, प्रजाहितकारी अशा महान कर्तृत्ववान राजाबद्दल बोलताना शब्द अपुरे पडतात. अशा या थोर शिवछत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.